असं सांगून दिलं का मला दुसऱ्याकडे बघावं लागेल. मग भाऊ म्हणे नाही काकू आज काय वार आहे, सोमवार आपला रविवार. मग म्हणे आजच तपासायला बोलवलंय. मी म्हणजे इतकी गाईनी तयारी केली ना, तर आज बाबा पण नाही म्हणायचे.
बरं.
बाबा म्हणे तुला इथून तर धरणगावपर्यंत जाता येत नाही आणि तू एवढ्या लांब पनवेल कशी जाशील म्हणे, जाऊ नको, मला लोक हसतील.
हम्म.
त्यांना म्हटलं भाऊ आहेत ना, मला जायचं जे मला तेव्हा जशी हिंमत देऊन टाकली त्या दिवशी ना. भाऊने बी सांगितलं की भाऊ कडून जायचंय ना तर तू तयारीच कराय, तुला सोडूनच देतो मी. गे एकाचं केलं एकाचं राहिलंय हा करायचंय त्याचं पण.
एक डोळ्याचा केला का दोघी? ओके. किती महिन्यानंतर आता? एक महिन्यानंतर सांगितलं, पण तुमच्यावर आहे आता ते.
आ- आता बी आता करायचंच आहे मला.
हा, ठीक.
हा कसं माझी तब्येत नाही बरोबर राहत ना त्याच्या हिशोबाने.
आणि इकडे.
बरं मला एवढे दोन तीन आजार होते तर मला कुठल्याच आजाराचा त्रास झाला नाही, काहीच नाही.
शुगर
गाडीमध्ये नाही, बीपी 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 आहे, अल्सर आहे, दमा आहे, पुन्हा सगळ्या नसा चोपक झालेल्या आहे, मणके खराब झाले आहेत.
सर्व आहे. शुगर नाही का? बीपी बीपी.
माझ्याकडनं चाललं पण जात नाही, फक्त गाऊन राहते मी आज. माझ्याकडे आज पाहुणे आले म्हणून मी आज साडी घातली.
अरे बाप.
एवढी कंडिशन बेकार तरी मी एवढ्या हिंमत नाही एवढ्या लांब गेलो,
मग हिंमतीच किंमत आहे ना.
पण आम्हाला काहीच त्रास झाला नाही. म्हणजे आम्ही जसं काही टीमला बी टीम नाव ठेवलंय, आम्ही टीम मध्ये गेलोय, भाऊनी आम्हाला टीम मध्ये पाठवलंय.
नाही, आता धरणगावला
जिथं आपल्याला बाथरूमला जायचं तिथं ते विशाल दादा, आपलं काय ते
राकेश
संजू भाऊ. दीपक भाऊ,
हा दीपक भाऊ, हे
संजय महाराज.
संजू भाऊ.
संजू भाऊ, त्यांनी पण आम्हाला चांगली साथ दिली. कुठं जायचंय, कुठं तुम्हाला चहा प्यायच्या ठिकाणी बी चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेले, चहा प्यायचा बी कार्यक्रम चांगला केला त्यांनी आम्हाला. खूप म्हणजे असं कुठं फिरायला चाललो बा आम्ही असं वाटलं आम्हाला, असं वाटलंच नाही. आणि मी कधीच एवढ्या लांब गेली नाही, तरी बी हिंमत मध्ये एवढ्या लांब चालली गेली.
नाही
आणि ऑपरेशनच्या ठिकाणी बी नंबर पहिलाच लागून गेला माझा.
नाही, मंत्री महोदयांनी सांगितलं. मंत्री महोदय प्रत्येकाची सोय चांगली झाली पाहिजे.
हो सगळ्यांची.
यावेळेस भाऊ स्वतः जाऊन आले परत.
बरं तिकडनं येताना परत परत
हा, मंत्री महोदय स्वतः जेवण आला आता.
यावेळेस स्वतः
आम्हाला सांगायचे म्हणे मावशी आपण काय जेवण सांगू म्हणे. म्हटलं भाऊ काहीतरी साधंच जेवण सांग मग हॉटेलमध्ये.
हॉटेलला.
तर मग म्हणे मी पालकची भाजी सांगतो. म्हटलं वा मस्त आहे का पालकची भाजी, बाजरीच्या भाकरी खायची आपल्याला. मग तिथं खूप पाऊस चालू होता, तिथं आम्ही थांबलो, हॉटेलमध्ये गेलो.
हा
तिथं आम्हाला पनीरची भाजी, पुन्हा अजून एक कालवण भाजी, कोणाला बाजरीची भाकर, कोणाला लागली पो चपाती, राईस, आणि पुन्हा हे पण होतं तंदुऱ्या.
हा, पंजाबी हॉटेलवरती ते.
हो तिथं बिल चोवीस हजार सहाशे बिल आलं होतं. बिल सुद्धा माहिती झालं आम्हाला तिथं.
<laughs> बिलच्या काही बिलच्या काही विचारते.
मग नाही तिथं सांगितलं त्यांनी, ते त्यांनी विचारलं तर
हा. पैसा काय आज आहे उद्या नाही.
काय खूप चांगली सोय केली, आम्हाला खूप आनंद झाला.
तुमच्या सारख्यांची सेवा होते.
पण अशी सेवा झाली तर आपल्या धरणगाव तालुक्यामध्ये भाऊ कधीच हे होणार नाही, जे विजयच होतील असं सगळ्यांचं म्हणणं होतं.
आता एक तारखेला धरणगावला आहे. नाही.
पण सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे. जळगाव जिल्हा, धरणगाव तालुका आणि आपला एरंडोल तालुका सगळ्या लोकांनी मदत करायला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
मदतच जास्ती करा
हेच नाही, या भाऊला एकच शब्द बोलला माझा मुलगा की भाऊ आपल्याला असं गाड गाडबैल शर्यत ठेवायची. एका शब्दाने भाऊनी एकावन्न हजार रुपये दिले एका शब्दात.
हा ना, बैलगाडा शर्यत.
त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा उपस्थित होते, मला तो सुद्धा फार आनंद झाला.
हो, मी होतो.
आणि गावातले काम कोण कुठले झाले नाहीत. आता टाकीचं काम जोराचं चालू आहे, पुन्हा काही बांधकाम केलंय ते जोराचं चालू आहे.
ग्राम
मग अगोदर बिलाटीमध्ये पाईपलाईन केली, ते पण चांगलंच काम चालू आहे.
ते तुमच्या
असं कुठलंच काही कमी झालं नाही बुवा.
तालुक
आशीर्वादाने
आनंद आहे, मला खूप आनंद झालाय.
तालुक्यात एक गाव नाही असं, तालुक्यामध्ये एक गाव नाही असं की काही दिलेलं नाही लोकांना.
किती सांगावं बुवा असं वाटतं मनाला.
आणि काही माणसांना काही डोळे
आणि किती जण किती अंधारामध्ये
झाले,
पंधराशे लोकांना आतापर्यंत डोळे काढून आणले.
डोळे काढून गेले.
आणि
एक बाईला स्वयंपाक करता येत नव्हता एक लग्नाची, तर तिच्या नवऱ्याचा मला फोन आला, भाऊ आज गरम खायला भेटलं म्हणे.
मग आला मग सगळे
मग
दीड दीड वर्षानंतर दोघी डोळ्यांनी ब्लाइंड होते.
किती लोक अंधारामध्ये होते आणि एवढे लोक तुम्ही
एक अंधारा
आणि तो भाऊ म्हशी चारायचा, म्हशी चारून संध्याकाळी येऊन स्वतः जेवण बनवायचा.
उजाडामध्ये आणलं म्हणजे हे पुण्याचंच काम आहे की नाही. मग
तर मग त्या बाईचे दोघी डोळ्यांचं ऑपरेशन झालं, ती बाई आता स्वयंपाक करते. आणि मग मला फोन आला परवाच्या दिवशी
करते.
तो माणूस
मला जवळचा माणूस जायचा तर दिसायचं नाही.
की बुवा दीड वर्षानंतर मी आता
मी म्हणायची हा माझ्या जवळून चालला गेला तरी म्हटलं का रे भाऊ मला चालता आलं नाही आणि तू मी तुझ्या जवळ तर गेलो तरी तू मला सांगितलं नाही, अरे मला दिसला
तो माणूस
भाऊ बी होता ना त्या दिवशी कॅम्पला.
असतं. हा तो पण होता ना, त्यांनी पण त्यांनी खूप मला सहकार्य केलं, चल जाई तू, काहीच होणार नाही, आपले भाऊ येत ना, काहीच होणार.
हम्म. हिंमत दिली ना.
आणि जशी हिंमतच येऊन गेली त्या दिवशी मला
भाऊंनी बी सांगितलं टेन्शन नको जाऊ दे म्हणे, तू टेन्शनच घेऊ नको म्हणे म्हणजे.
खाजगी हॉस्पिटलवाल्यांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
की बा तुमचं ऑपरेशन होईल पण दिसेल याची गॅरंटी नाही.
नाही.
मी तीन ठिकाणी तपासून आली.
खासगावला.
मग शेवटी असं म्हटलं पैसे खर्चून वीस हजार रुपये द्यायला तयार होतो आम्ही, तरी पण ते म्हणायचे आम्ही गॅरंटी घेत नाही. मग ऑपरेशन करून माझा फायदाच काय, मला जर दिसणार नाही तर मग फायदाच काय. आणि इथं काय गेलो तर तरी मला तोच दाखवता की मला दिसेल का नाही, दिसेल का नाही. बघा ऑपरेशन करून मी तिथं आली आणि सकाळी म्हणे चार वाजता आपल्याला पट्ट्या खोलायच्या आहेत. मग ती पट्टी इथली माझी थोडी ढिल्ली झाली, ढिल्ली झाली ना तर मी गाऊन घातला होता. त्या गाऊन यांनी मला सांगितलं होतं डोळ्याचं ऑपरेशन जर झालं तर एवढं दिसतं म्हणे जसं सूर्यनारायणचं किरण दिसतं म्हणे. मग ते इथं एवढंच निघालं होतं तर इथं मला असं दिसायचं तर खूप चकचकात दिख दिसायचं. मला माझी माझी गॅरंटी झाली तेव्हापासून, नाही तर माझ्या जीवात जीव नव्हता की मला दिसेल बुवा असं, कारण चांगल्या चांगल्या डॉक्टरांनी असे आपल्याला सांगून दिलं तर आता काय आपलं नशीबच शेवटी नशीबच म्हणून गेली होती मी.
हा टेन्शन राहता. फ्लॅटमध्ये.
तर मग निघूनच गेलं ते ते पट्टी आणि दिसायला म्हटलं, यांना लगेच फोन केला, बाबा मला चांगलं दिसायला लागलं, तुम्ही काही काळजी करू नका माझी.
हो, कुठे आहे? आलो आलो. मंदिरात क्लार्क क्लार्कमध्ये हो.
दुसऱ्या डोळ्याच्या बी करून टाकू आता लवकर.
हा, असं.
चला.
दोन तीन पेशंट आहे अजून.
खूप धन्यवाद.
चला नाही.